बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, काळा खडू. शारदाने वर्गात प्रवेश केला. नववीची 14 वर्षांची पोर, 50चा वर्ग, नवथर, उत्सुक, नव्या टीचरचं स्वागत करण्यास उत्सुक. काळा वर्ण, पांढरे शुभ्र वस्त्र आणि पाठीवर रुळणारा नागिनीसारखा शेपटा, लांब सडक जाडा, लांब डोळ्यात भरणारा. काळा खडू. 50 मधला एक आवाज उठला. It was original, खास. तिने मागे वळून बघितलं. कोण म्हणालं? तिचा आवाज अपेक्षेपेक्षा मंजूळ होता, पण वर्गात विलक्षण एकी होती. यशोधनबद्दल मुलींच्या मनात प्रेम भावना होती. कोणी काही बोललं नाही. नमस्ते सदा वत्सले मातृभूमी ही कविता तिने इतकी सुंदर शिकवली की वर्ग मंत्रमुग्ध झाला. टाचणी शांतता. कविता संपली. त्यामागे खास तिचे वक्तव्य होते, प्रेम होते, स्निग्धता होती. मातृभूमीबद्दल शारदेच्या मनात दाटलेल्या भावना शब्दा शब्दांतून व्यतीत होत होत्या. मातृभूमीबद्दल प्रेम, व्यक्त होणारं प्रेम, त्यातला सहज भाव, आईवर प्रेम करा हे शिकवावं लागत नाही, ते त्यातून येतं. कोणी आईला चिडवील तर मनी राग उफाळून येतो. माझी माय दुज्य कुणाची नाय, जिथवर नजर जाय नजरेत पुरत नाय, मन पुरत नाय उरत राहाय, पुरून उरत राहाय, उरत राहाय, उरत राहाय, उरत राहाय. शारदेनं शिकवलं तेव्हा मनामनात प्रत्येकाची आई उभी होती. तास संपला. आता उद्या. नमस्ते. शारदाने दोन्ही हात जोडले. लांब सडक केस, निमुळती बोटं. यशोधन त्या बोटांकडे बघतच राहिला. शारदावर त्याचा जीव बसला, पण यशोधन कचरत होता आपलं प्रेम व्यक्त करायला. पण एकदा मजाच झाली. मातृदिन होता. प्रत्येकाची आई त्याच्याजवळ बसली होती. त्याच्याजवळ मात्र पांढरी स्वच्छ साडी नेसलेली ती होती. यशोला आश्चर्य, आनंद दोन्ही दाटून आलं. शारदा यशोची रिप्लेसमेंट आई बनली. यशोला व्याकुळ करता येण्या पलीकडलं नातं. पुढे 3 वर्षे निर्माण झालं. यशोची 12वीची परीक्षा होती आणि शारदाची लग्नपत्रिका आली.
शारदाचं लग्न? यशो चमकलाच, स्तब्ध झाला. इतकी काळी कसं शक्य आहे? नवथर औत्सुक्यानं समारंभास हजेरी लावली आपल्या उडत्या मैत्रिणींसोबत. नवरदेव चांगला स्मार्ट माणूस होता. आश्चर्यमुग्ध होऊन यशो बघतच राहिला. तिने जाता जाता यशोची एक चीट देऊन रवानगी केली. चिठ्ठीत काय लिहिलं असेल? यशो मंडपाबाहेर पडला. ती चिठ्ठी उलगडली. मैत्रीण उत्सुक होती. प्रिय मित्रा, सारी लग्न रंगाशी होत नाहीत, काही गुणांशीही होतात. एक लक्षात ठेव, जीवन प्रवाही असतं. ते कसं करावं हे गुण ठरवितात. प्रभावी जीवनासाठी शुभेच्छा. तुझा. खाली मास्तरांची सही. एकदा संगणक परीक्षेत शारदा मॅडमनी साऱ्यांना मागं टाकलं. पहिला माझा नंबर अशी ती सर्वात पुढे होती. खूप पुढे, नो कॉम्पिटिशन. यशोने सर्व आठवणी आपल्या सखीला सांगितल्या. तू दुसऱ्या नंबरसाठी ट्राय कर असे ती खुले आम सांगायची. Sharda was number one always. मी हिच्या हुशारीवर लुब्ध होऊन तिच्यासोबत जीवन जगण्याचा करार खुशीने केला आहे. खरी लग्ने बाह्यगुणांशी होतात. मी तिच्याबरोबर खुशीने सोबत करावायचा निर्णय घेतला आहे. चिठ्ठी वाचून त्याचे मन द्रवले. कोणीतरी शारदा टीचरचे मन वाचले हा आनंद त्यात होता. त्याने मैत्रिणीला ती वाचायला दिली. असे बोलत बोलत त्या कॅन्टीनमध्ये जोडी शिरली. शारदा मैत्रिणीचे टीचरचे नाव एकच असल्याने त्याला होणारा आनंद शब्दातीत होता. चिठ्ठीत एका कोपऱ्यात तिने स्वतःची आयडेंटिटी कोरली होती. प्रिय यशो, सप्रेम आशीर्वाद. तुला रंगाचे आकर्षण आहे, मला ठाऊक आहे. काही कारणे मी तुम्हास विवाहास बोलाविले. यशो, सारी लग्ने रंगाशी होत नाहीत, काही गुणांशीही होतात. हे तुझ्या मनावर ठसावे ही इवलीशी गोष्ट. माझा संसार मी अत्यंत सुखाचा करेन, खात्री बाळग. तुझी काळा खडू. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.